ताई नमस्कार, कुठलं गाव? जुन्नर. ताई तुम्ही?
आम्ही पण जुन्नर.
ताई तुम्ही?
जुन्नर खोरे वस्ती.
मावशी तुम्ही कुठले? जुन्नर खोरे वस्ती.
हा, सगळे खोरे वस्तीतले.
इकडे काही कामाला आले?
हा, शेताच्या काम.
किती रुपये रोज?
300.
300 रुपये. सकाळी किती वाजता आले? सुट्टी किती वाजता?
5:30 वाजता.
5:30 वाजता.
दुपारी सुट्टी.
350. जेवणाची सुट्टी.
सांगा ना तुम्हाला काय सांगायचं.
नाही सांग ना, 2ला सुटतो आणि 3 वाजता उठतो.
परवडतं का एवढं कमी दरामध्ये?
नाही परवडत.
काय करायचं?
आता मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी जी योजना आहे त्याचे फॉर्म भरले का?
फॉर्म भरले तर अजून काही योजनेचा लाभ झालेला नाहीये.
पैसे आले नाही अजून. तुम्हाला आले पैसे?
नाही आले.
तुम्हाला फॉर्म भरलाय का?
नाही भरला.
भरलाच नाही?
भरला का? भरलाय.
भरलाय, ठीक आहे. पैसे सगळ्यांना मिळतील. आपल्या तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे? कोण आहेत? अतुल बेनके. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
खासदार अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. ताईंना माहिती आहे, ताईंचा अभ्यास जास्त दिसतो. आता पुन्हा आमदार कोणाला करायचं? अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, मोहित ढमाले नाव आहेत. पण आशाताई बुचके, अतुल बेनके, शरद सोनवणे यांच्यापैकी कोण वाटतं योग्य?
आपल्या इकडे सभापती नाही.
कोण सभापती?
संजयराव काळे.
नाही हो.
ते नाही थांबत.
खासदार.
खासदार.
आमदार, आमदार, आमदार.
आमदार पाहिजे, ते नाही.
तुम्ही संजय काळेंचे फॅन आहेत का?
आम्ही जवळ राहतो ना.
आम्ही
शेजारी आहे आम्ही त्यांचे.
अच्छा, अमरापूर.
हो.
बरं बरं. काय कोण आमदार पाहिजे? आशाताई बुचके, अतुल बेनके, सत्यशील शेरकर, शरद सोनवणे.
सांगा तुम्हाला कोण पाहिजे? तुमच्या इथलं आहे सगळं. सांगा तुम्ही कोण.
आपण आपलं मत मांडा ना.
मत मांडायचंय तसं काय नाही.
ताई तुम्हाला काय वाटतं? सुरुवात तुमच्यापासून. तुम्हाला जो योग्य वाटत असेल ते. बेनके परत पाहिजेत, शरद सोनवणे पाहिजेत का आशाताई पाहिजेत का माऊली खंडागळे पाहिजेत?
पण आता कामाला जायचं टाईम होईल ना, उरकलं पाहिजे आता.
आता एक 2 मिनिटाचं काम आहे.
अहो, माया इथं उरकलं पाहिजे.
नाही झाला टाइम, थांबा अजून टाइम नाही झाला तुमचा.
सुटू आम्ही.
टाइम नाही झाला.
टाइम नाही झाला अजून. आपल्याला तर काय माहिती.
आपण आपलं मत मांडा ना, कोण वाटतं? अतुल बेनके. ताई तुम्हाला कोण वाटतं?
अतुल बेनकेंनी केलेलं आहे काम चांगलं.
अतुल बेनकेंनी चांगलं काम केलं. ताई तुम्हाला कोण वाटतं आमदार पाहिजे? आशाताई बुचके, शरद सोनवणे, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट.
अतुल बेनके.
अतुल बेनकेच. ताई, तुम्हाला काय वाटतं मावशी, कोण वाटतो आमदार?
तेच.
सांगा अंजली.
अतुल बेनकेच हे म्हणले म्हणून
डोके जातोय.
हा.
यांनी घेतलं बेनकेंचं नाव, ते म्हणले असते आशाताई बुचके.
हा.
मग
हा, आता झालं मग ते पहिले होते ना.
हो, आता कोण पाहिजे ना तुम्हाला?
आपलं स्वतःचं मत, कोण आमदार पाहिजे? ते म्हणाले अतुल बेनके.
अंजा मावशी, व्हिडिओ बनतो, नीट बस साडी.
नाही सांगता येणार बा आपल्याला. आम्हाला दोघींना काही सांगता येणार.
ताई, तुम्हाला बेनकेच का पाहिजे?
त्यांचं काम बघितलेलं आहे मी थोडं, म्हणजे तिकडं माझ्या बहिणी त्यांच्या इकडं पण पाहिलं, डेंगोर साईडला.
कुठल्या गावी? अच्छा, डिंगोर साईडला.
डिंगोरे, हा, त्या साईडला पण पाहिलेलं आहे.
म्हणजे बेनकेंचंच काम चांगलं?
नाही, असं नाहीये, सगळ्यांचंच काम चांगलं आहे, पण बघण्यात ते आलंय, कारण मी इथं नाही राहिलेली आहे जास्त, मी पुण्यात राहायचे, मी आता इकडं आलेली आहे.
गावी कधी आले?
गावी येऊन मी तिसरा वर्ष चालू आहे.
तुमची भाषा एकदम शुद्ध आहे.
शुद्ध म्हणजे पुण्यामध्ये राहत होते मी, मुलांसाठी इकडं आलेली आहे.
मुलांसाठी म्हणजे?
मुलं इकडं राहतात ना आजीकडं, माझ्या मम्मीकडं राहायचे म्हणून इकडं आले.
तुम्ही अतुल बेनके फिक्स.